दिवस मावळून गेला, अंधार होत आला, तरी पण अजून हे आले का बरे नाही? मुलं सुद्धा भुकेने व्याकुळ होऊन झोपी गेले, तरीही अजून यांचा पत्ता नाही.
नारायण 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 नारायण, मी ब्रह्मपुत्र नारायण. नारायण नारायण, मी ब्रह्मपुत्र नारायण. नारायण नारायण नारायण.
प्रणाम मुनिवर.
कल्याण वस्तू.
मुनिवर, आज आमच्या गरिबांच्या घरात कसं काय येणं केलात?
नारायण नारायण. अगं सुशीला, मी ब्रह्मपुत्र नारद. माझा संचार हा अवघ्या त्रिभुवनात. तीन ताल सप्तपाताळ भ्रमण करत असताना मला असं लक्षात आलं की भगवान श्रीकृष्णांचा परम मित्र अर्थात तुझा सुदामा कोणत्या तरी विवंचनेत अडकलाय. खरं आहे ना?
हो, हे अगदी खरं आहे.
नारायण नारायण. मी काय म्हणालो? मी नारद आहे आणि हा नारद कधीही खोटं बोलत नाही.
पण तुला ठाऊक आहे का?
काय मुनिवर?
अगं, तुझ्या सुदामाचा परममित्र भगवान श्रीकृष्ण आता द्वारकेचा मोठा राजा झालाय.
काय म्हणताय काय तुम्ही हे मुनिवर?
खरं तेच सांगतोय. आणि तुमच्या घराची परिस्थिती पाहता मला असं वाटतं की तुझ्या सुदामाने आपल्या मित्राकडे मदत मागितली पाहिजे.
नाही मुनिवर, हे शक्य नाही. हे खूप स्वाभिमानी आहेत. ते कधीच कोणाकडे मदत मागू शकत नाही. अगदी मित्राकडेही नाही.
नारायण नारायण नारायण. स्वाभिमान. आता यावर मी काय म्हणणार? मी तुला मार्ग दाखवायचा प्रयत्न केला. आता त्या मार्गावर चालायचं अथवा नाही हे तू ठरव. कारण कसं आहे ना, दैवाने आपल्या नशिबात जे लिहिलंय ते आपण कधीही विसरू शकत नाही. आणि दैवाने आपल्या नशिबात काय लिहिलंय हे आपल्याला कळणं अशक्य आहे. कारण दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी हो, दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी,
दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी, दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी,
दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी हो, दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी,
दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी, दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी.
अखंड भवसागरी मनुजा, राम नाम तुझ ठाई. अखंड भवसागरी मनुजा, राम नाम तुझ ठाई हो. दैव
जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी, दैव जाणिले कोणी मनुजा, दैव जाणिले कोणी.
नारायण.
नारद मुनी म्हणतायत तसे एकदा यांना विचारून तरी पाहायला पाहिजे.
गरीब सुनिया नित्य सुदामा, जपतो स्वाभिमान. गरीब सुनिया नित्य सुदामा, जपतो स्वाभिमान. क्षीणली काया कृष्ण कन्हैया, मुखी तुझे हरिनाम कन्हैया, मुखी तुझे हरिनाम.
घरी बसुनिया नित्य सुदामा जपतो स्वाभिमान. घरी बसुनिया नित्य सुदामा जपतो स्वाभिमान. क्षीणली काया कृष्ण कन्हैया, मुखी तुझे हरिनाम कन्हैया, मुखी तुझे हरिनाम.
अहो, काय झालं? तुम्ही तर भिक्षा मागायला गेला होतात आणि तुमची ही अवस्था.
खूप थकलो. नगरातल्या प्रत्येक दारादारात फिरलो, पण कोणीच भिक्षा दिली नाही ग.
अहो, मुलं सुद्धा भुकेने व्याकुळ होऊन भूक भूक करत झोपी गेले.
सुशीला, अगं हे आपल्या आता कर्माचे फळ, हे आता आपल्याला भोगावेच लागणार आहे.
अहो, मला तुमची आणि आपल्या मुलांची ही अवस्था पाहवत नाही. मी काय म्हणते, तुमचा तो मित्र म्हणे कृष्ण द्वारकेचा राजा झालाय म्हणून, तुम्ही जाऊन एकदा त्याच्याकडे मदत का मागत नाही?
काय? सुशीला, अगं आपण भिक्षू लोक, आपण असं हे दारादारात जाऊन भिक्षा मागायच्या आणि त्यातच आपला उदरनिर्वाह करायचा. तसं शास्त्र आहे ना ते.
अहो, तुमचं शास्त्र शास्त्र करता अंगावरची कपडे राहिले नाहीये.
सुशीला, असं बोलू नये हं.
मी काय म्हणते, तुम्ही त्याच्याकडे मदत मागू नका, पण एकदा जाऊन भेटून तरी या त्यांना.
हो, हे मात्र माझ्या मनातलं बोलले, त्याला भेटायला हवं. पण
पण काय झालं?
पण तो आता मला ओळखेल का?
हो, का नाही ओळखणार? तुम्ही लहानपणी एवढे खेळला आहात एकत्र.
तसं नाही का, म्हणजे लहानपणी आम्ही मित्र होतो, तेव्हा तो नंदा यशोदेचा कान्हा होता. आता तो द्वारकेचा मोठा राजा झालाय ना.
तरी सुद्धा काय झाले, एकदा जाऊन भेटून तरी या.
बर, तू म्हणतेस ना तर त्याला भेटून येतो, पण असं मला रिकाम्या हाती नाही जाता येणार ग.
अहो, तो एवढा द्वारकेचा राजा, 18 विश्व दारिद्र्य, 18 विश्व सगळं त्याच्या महालात आहे, त्याला आपण काय बरं देणार?
ते पण आहेच म्हणा, माझ्यासारखा गरीब त्या एका राजाला काय देणार? पण सुशीला, काहीतरी हवं, मला असं रिकाम्या हाती नाही जाता येणार.
बरं थांबा, मी बघते काय आहे का.
कृष्णा, अरे एवढा काळ लोटून गेला, हा गरीब तुला काय देणार? सुशीला, काय आहे काय ग?
हो, आले आले. अहो, हे बघा, थोडेसे पोहे आहेत.
दे. अगं, तुला गंमत माहित आहे का? हे पोहे त्याला खूप आवडणार आहेत बघ. आम्ही लहानपणी वनभोजनाला जायचो ना, तेव्हा त्याला हेच पोहे चालायचे आणि तो आवडीने खायचा बघ.
हो,
हे पण त्याला नक्कीच आवडणार.
बरं, मग तुम्ही जाऊन भेटून या.
हो, भेटतो. कान्हा, अरे तुझा मित्र तुला भेटायला येतोय. सुदामा, लक्षात ठेवशील ना रे? सुशीला, येतो ग. पोहे न्यायचे, कान्हाला द्यायचे. कृष्णा, आलो रे.